धणे म्हटलं तर नुसतं सुगंधानेच वेड लावतं बरं का. आणि अशाच धण्यापासून आज आपण मस्त अशी धना पावडर, सुगंधित धना पावडर आज आपण बनवणार आहोत. चवीचं जर म्हणाल तर भाज्यांची चव ना अगदी दुपटी तिपटीने वाढवते. चला आपण पाहूयात.
Sonali'sKitchen या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी आपल्या जेवणाची चव वाढवणारी धना पावडर. खूप वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात होणारी अशी रेसिपी आहे. आणि हो, मस्त जे बाहेरची जी धना पावडर आणून जी टेस्ट येणार नाही ना, ती आपल्या घरच्या धना पावडरने एक नंबर. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा बरं का. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला आता फार वेळ कशाला घालवायचा, रेसिपीला सुरुवात करूया.
धने पावडर बनवण्यासाठी इथे आपण 1 वाटी धणे घेतलेले आहेत. हे गावरान धणे घेतलेले आहेत. कलर जर आणखी छान हवा असेल तुम्हाला जर धणे पावडरचा तर तुम्ही इथे इंदोरी धणे वापरू शकता. कलर एकदम छान हिरवागार येतो. मग त्यानंतर हे आपल्याला छान असे निवडून घ्यायचे, त्यामुळे कचरा वगैरे असतो यामध्ये किंवा खडे असतात, माती असते, त्यामुळे हे नंतर निवडून झाल्यावर ते चाळून घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर इथे कढईमध्ये एकदम चमच्याच्याही अर्धा चमचा आपल्याला थोडंसं तेल घालायचं, फार तेल घालायचं नाही आहे, नाहीतर मग ते पावडर अशी चाळता येत नाही आपल्याला धने पावडर, त्यामुळे तेल जास्त घालायचं नाही आहे, नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे जे 1 वाटी धणे आपण स्वच्छ निवडून आणि चाळून घेतले होते ते यामध्ये घालणार आहोत आणि छान असे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे ती या पद्धतीने. हे पहा, धने पावडरने चव असली उत्तम येते ना आपल्या भाजीला की सगळेजण आजूबाजूचे सुद्धा म्हणतील तुम्ही कोणता मसाला वापरता सांगा तरी आम्हाला, एवढी भारी चव लागते. त्यामुळे ही घरगुतीच धने पावडर तुम्ही नक्कीच बनवायची, कारण बाहेरची कशी दुकानातली खूप दिवस असतात ठेवलेली, घरची म्हणजे फ्रेश असते. शक्यतो आपण धने पावडर बनवताना फ्रेशच धने पावडर इथे बनवायची, फार काळ असं ठेवायचे नाही स्टोअर करून, जेणेकरून काय होतं की त्याचा जो फ्लेवर आहे हळूहळू कमी कमी होऊ लागतो. त्यामुळे धणे पावडर बनवताना ही नेहमी काय करायचे, फ्रेशच बनवायचे आहे. एक 15-20 दिवसांपुरती आपण अशी बनवून ठेवायची लागेल अशी. त्यानंतर इथे हे पाहू शकता तुम्ही, आपले हे जे धणे आहे हे छान असे फुलू लागलेले आहेत, जास्त भाजू द्यायचे नाही आहेत. मस्त असा सुगंध पसरला धण्यांचा की समजायचं आपले धणे आहेत हे छान असे भाजले गेलेले आहेत. धना पावडर ही वेगवेगळ्या भाज्यांमध्ये आपण घालत असतो.
ते काय करते धना पावडर की आपल्या भाज्यांची जी चव आहे ही दुपटीने वाढवते. त्यामुळे आपण जर फ्रेश अशी धना पावडर बनवून ठेवली की आपल्याला पटकन ही वापरता येते आणि भाजीची चवही अगदी मस्त लागते. हे पहा, आपली इथे जी धणे आहेत हे छान असे भाजून झालेले आहेत. आता हे एका ताटामध्ये काढून घ्यायचेत या पद्धतीने. हे पहा, त्यानंतर धणे पूर्ण थंड होऊ द्यायचेत. धणे इथे पाहू शकता तुम्ही छान असे थंड झालेले आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे धणे आहेत ते आपण घालूयात. हे पहा, त्यानंतर आपण अजून थोडासा कलर वेगळा येण्यासाठी आपण इथे थोडीशी हळद वापरतोय. कितीही आपण बारीक वाटलं ना तरी जाडसर अशी भरड थोडीशी राहिलेलीच असते. त्यामुळे इथे काय केलेलं आहे, चाळणी घेतली आहे आणि चाळणीच्या साहाय्याने आपण काय करूयात, हे छान असं चाळून घेऊयात. म्हणजे आपल्याला ही धना पावडर आहे ही एकसारखी मिळेल. हे पहा, आपण इथे छान अशी चाळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, आपली जी धना पावडर आहे ही इथे तयार झालेली आहे. हे पहा, मस्त अशी बारीक झालेली आहे या पद्धतीने. हे पहा, मस्त झालेली आहे. आता आपण काय करूयात, ही काचेच्या बरणीमध्ये, अशी छोट्या बरणीमध्ये, म्हणजे तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये थोडासा करत असाल तर तुम्ही मोठी बरणी वापरली तरी चालेल, काचेच्या बरणीमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता.
तर मंडळी, कशी झाली आपली धना पावडर? आहे की नाही बेस्ट? अहो असणारच ना, घरी केलेली आहे ती म्हटल्यावर बेस्टच असणार. तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा बरं का कशी झालेली आहे. आपल्या अशा छान छान व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच आहे, त्यासुद्धा व्हिडिओ चेक करा आणि त्यासुद्धा रेसिपीज ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.